नमस्कार मित्रांनो, काही दिवसापूर्वीचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होते, ज्यामध्ये भारतरत्न सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळी यांची भेट झाली आणि भेट झाल्यानंतर विनोद कांबळी यांना स्वतःच्या जागेवरनं उठता देखील येत नव्हतं. आणि हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर 1983ला वर्ल्ड कप भारताने जिंकला होता आणि त्या पूर्ण टीमने असं ठरवले की विनोद कांबळी यांना आपण मदत करायची आणि त्यांना त्यांच्या आजारापासून बाहेर पडण्यासाठी कपिल देव आणि 1983ची पूर्ण टीम त्यांना आर्थिक मदत करणार आहे, अशा पद्धतीच्या बातम्या सध्या प्रसारमाध्यमामध्ये येत आहेत. खरोखरच BCCI एवढा श्रीमंत असून देखील एखादा खेळाडूची आर्थिक परिस्थिती जर समजा बिकट झाली असेल तर त्यांना मदत का करत नाही? पण 1983ला ज्यांनी आपल्याला वर्ल्ड कप मिळवून दिलेला आहे त्या टीमने मात्र हा प्रस्ताव त्यांच्यासमोर ठेवलेला आहे. पाहूया विनोद कांबळी यावर काय उत्तर देतात. पण एकंदरीत 1983च्या पूर्ण वर्ल्ड कपच्या टीमला माझा सलाम.